महामंडळ कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, महामंडळाचा GR, महामंडळाचा GR, महामंडळाचा GR. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ,
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अहो, कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
संत कक्कय्या महाराज की संत कक्कय्या महाराज की संत कक्कय्या महाराज की
जय. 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 कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, महामंडळाचा GR, महामंडळाचा GR, महामंडळाचा GR. कक्कया महाराज की जय. कक्कया महाराज की जय. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? जय कक्कया. चॅनलवाले येतात, टीव्ही चॅनल येतात. एक मिनिट. वाईट एक ते दीड.
वीरशैव कक्कया समाजाचा, वीरशैव कक्कया समाजाचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कक्कया समाजाला महाविकास मंडळ, कक्कया समाजाला महाविकास मंडळ.
अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
कक्कया समाजाला आर्थिक विकास महामंडळ
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे बघताय काय?
सामील व्हा.
अरे बघताय काय? अरे बघताय काय? लवकर या, लवकर या.
अरे आवाज आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ, कक्कया समाजाला महामंडळ. शासनाचा आदेश, शासनाचा आदेश, शासनाचा आदेश, शासनाचा GR.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
कक्कया समाजाला महामंडळ.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
कक्कया समाजाचा.
विजय असो.
संत कक्कय्या महाराज की जय. संत कक्कय्या महाराज की जय. संत कक्कय्या महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ओके.
हे सगळे या गोष्टीवर काम करण्यासाठी फार सिरियस आहेत.
गेल्या वर्षी चांगल्या उत्साहामध्ये आणि त्याच्याही पेक्षा उत्साहामध्ये या ठिकाणी आज आर्थिक विकास मंडळ मिळण्याकरता या ठिकाणी आंदोलन हे दुसऱ्यांदा होत आहे.
या सगळ्या आपल्या ज्या कार्यपद्धतीमध्ये यांना वागण्याचं काम, त्याच्यामध्ये तो विश्वास निर्माण करण्याचं काम आणि तळागाळामध्ये घेऊन जाण्याचं जे काम आहे ते आम्ही कम्युनिस्ट पक्ष या ठिकाणी करतोय.
मी प्रथमतः संत कक्कया, संत बसवेश्वर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले सर्वच महामानवांना अभिवादन करतोय.
आणि म्हणून या ठिकाणी विशेष आमच्या पक्षाची जी काय भूमिका, आमचा पक्ष एखाद्या भाषेच्या प्रश्नावरती करतो आणि भाषा कशी जपली पाहिजे, भाषेचं महत्व काय आपापल्या प्रदेशामध्ये आणि त्याला
खरं सांगायला गेलं तर बाबासाहेबांनी सांगितले होते की माझा वंचित समाज, शेवटच्या घटकापर्यंत माझा समाज कुणीही शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, कुणीही समाज कारणापासून वंचित राहता कामा नये आणि उद्योगापासून वंचित राहता कामा नये.
महत्वाचं स्थान दिलं पाहिजे. याच्या बाबतीमध्ये मला वाटतं की आपण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा हा पक्ष कार्यक्रम मी घेऊन आलेलो आहे.
खरं म्हणलं तर समाज आपला आर्थिक विकास मंडळ मिळण्यासाठी खरं 4 वर्षाचा जरी कल्याण मंडळाचा प्रवास झालेला असला तर त्याच्याही अगोदर 2002 नामो शिंदेनी उभारीच्या अंकातून मांडणी केलेली होती आणि त्याचबरोबरीनं 2011 ते 2016 पर्यंत आम्ही इचलकरंजीकरांनी वेगवेगळ्या परिपत्रकाच्या माध्यमातून, कलेक्टरांच्या माध्यमातून आणि मंत्रालयाच्या माध्यमातून पत्रव्यवहार करून आर्थिक महामंडळ मिळावं यासाठी प्रयत्न केलेला होता.
मी आवर्जून हा पक्ष कार्यक्रम घेऊन आलो. या पक्ष कार्यक्रमामध्ये आमच्या पक्षाने जेव्हा आमचा पक्ष संयुक्त पक्ष होता, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, त्याच्यामधून आम्ही वैचारिक मतभेदामुळे 1964ला दोन झाले. 2 नंतर आम्ही हा पक्ष कार्यक्रम तयार केला. तेव्हा आम्ही त्या पक्ष कार्यक्रमामध्ये या एकत्र पटलाच्या बाबतीमध्ये जी मागणी केली समोर या ठिकाणी मांडणार आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचेल असं मी गृहीत धरतो.
कसाचं पाणी सतीश खंदारेंच्या पुस्तकातून मांडणी केलेली होती, पण ज्या वेळेला उभारणी आणि आपल्या कक्कया कल्याण मंडळाच्या शिलेदारांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रभर वातावरण निर्मिती केली आणि वातावरण निर्मिती करत असताना गेल्या वर्षी 28 जून 2024 रोजी चांगला उत्साहात या ठिकाणी आपला आंदोलनाचा पहिला टप्पा पूर्ण झालेला होता आणि सर्वच मंडळींनी हनुमंतराव सोनवणे साहेब असतील, राजकुमार सोनवणे असतील, यशवंत नारायणकर असतील, रवींद्र शिंदे असतील किंवा नंदादीप शिंदे असतील, महादेव शिंदे असतील आणि आमच्या कोल्हापूरचे आमचे शिवाजी पोळ असतील, अनिल पोळ असतील, निरंजन कदम असेल, गणेश नारायणकर असतील, या सर्वच मंडळींनी आम्ही सर्वांनी एक चांगला लढा देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्यांना पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं.
हा जो पक्षाचा कार्यक्रम आहे हा 1964 साली स्थापन केलेला तयार केलेला आहे आणि याच्यामध्ये या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये जनतेची लोकशाही कार्यक्रम असा उल्लेख केलेला आहे. ते फक्त मी वाचून सांगतो आणि मी थांबतो. 6.6 मध्ये 6.1 मध्ये जी व्यवस्था अशी आहे, सध्याच्या भांडवलदार जमीनदार राजवटीखाली जमिनीवर आरक्षण दारिद्र्य लोकांवर एका जीवघेण्या याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी भाषा नाही.
हे सर्व देत असताना सगळ्या गोष्टी आपल्याला शिक्षण मिळालं पाहिजे.
अनुभवाने दाखवून दिले आहे.
संघर्ष हा अटळ आहे आपला ढोर समाजाला, कारण का अस्वच्छ व्यवसाय करण्याची सवय आणि अस्वच्छ व्यवसाय करत असताना त्याच्यापासून होणारी आपल्याला सुखसुविधा न मिळता की महाराष्ट्र शासनानं आम्हाला लिडकॉमच्या माध्यमातून 1975 साली आपल्याला या ठिकाणी महामंडळाच्या माध्यमातून आमचं नाव वाटलं. ढोर समाजामध्ये 18 नंबरच्या जातीला आपण जरी असलो, डोहोर, ढोर, कक्कया आणि कंकय्या हे 18 नंबरच्या जातीला जरी असलो तर मात्र लिडकॉमच्या माध्यमातून 4 जाती प्रामुख्याने, त्यामध्ये चांभार असेल आणि ढोर असेल आणि मोची आणि व्हलार ह्या 4 जातीला देण्यात आलं.
असं आहे, प्रत्येक
मी माहितीच्या अधिकाराखाली कलेक्टर ऑफिसला आणि लिडकॉम ऑफिसला मी दिलेलो होतो, पण माहिती मिळत असताना आम्हाला 2% सुद्धा आमच्या ढोर समाजाला आम्हाला अनुदान दिलं गेलं नाही, 2% सुद्धा आमच्या शिक्षणाला मदत दिली गेली नाही, शिष्यवृत्ती दिली गेली नाही.
त्यामध्ये 6.3 मध्ये 4 जे आमचं कलम आहे त्याच्यामध्ये संसदेत आणि केंद्रीय प्रशासनात सर्व राष्ट्रीय भाषांची समानता मान्य केली जाईल.
मग आम्हाला समजलं की आपल्याला आपल्या संत कक्कया विकास आर्थिक मंडळाशिवाय आपल्या ढोर जातीला स्वतंत्र महामंडळ मिळाल्याशिवाय पर्याय नाही आणि ते मिळालं पाहिजे.
संसद सदस्यांना आपल्या स्वतःच्या राजकीय भाषेत बोलण्याचा अधिकार असेल आणि त्याचे इतर सर्व भाषा एकाच वेळी भाषांतर करून द्यावे लागेल.
आम्ही सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आपला समाज बांधव एकत्र आला. माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 12 जुलै 2024 रोजी घोषित केले की आम्ही कक्कया आर्थिक विकास महामंडळ देतोय देतोय अशा पद्धतीने 4 वेळा घोषणा केली.
सर्व कायदे, सरकारी आदेश आणि ठराव सर्व राष्ट्रीय भाषात उपलब्ध करून देण्यात येतील.
पण देतोय देतोय म्हणत आम्हाला संघर्षाशिवाय पर्याय राहिला नाही आणि त्या संघर्षाच्या पद्धतीने मिळालं तर आमच्या नशिबी आमचं फुटकं निघालं.
इतर सर्व भाषा वगळून एकमेव सरकारी भाषा म्हणून हिंदीचा उपयोग सक्तीने केला जाणार नाही.
का फुटकं निघालं तर त्याला आचारसंहिता लागली, निवडणुका लागली, सत्ता बदलली, संघर्ष म्हणजे सत्तेच्या राजकारणामध्ये आम्हाला संत कक्कया आर्थिक विकास मंडळ रखडलं गेलं.
वेगवेगळ्या भाषांना समानता देऊन सर्व देशभर हिंदी भाषाच्या दळणवळणात ती भाषा म्हणून स्वीकार करणे शक्य होईल तोपर्यंत हिंदी इंग्रजीचा वापर करण्याची सध्याची व्यवस्था चालू राहील.
पण हे रखडलं जात असताना पण आमचा समाज बांधव कुठेही कमी पडलेला नाही.
शिक्षण संस्थांमध्ये अच्युतम पातळीपर्यंत स्वतःच्या मातृभाषेत शिक्षण घेण्याचा लोकांचा अधिकार निश्चित केला जाईल.
कानाकोपऱ्यातून या ठिकाणी महिला मंडळ येथे आलेले आहेत, लोक सगळे समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आमच्या समाजामध्ये समाजाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून लहान चमू सुद्धा आलेला आहे.
प्रत्येक भाषिक राज्यात त्याच्या विशिष्ट भाषेचा वापर प्रशासनाची भाषा म्हणून तेथील सर्व सार्वजनिक आणि प्रशिक्षण संस्थांमध्ये होईल याची देखील निश्चिती केली जाईल.
खरं एक म्हण म्हणली जाते की महामंडळासाठी म्हणजे आपण मन गृहीत धरूया की आजोबांनी झाडं लावावी आणि त्याचं संगोपन मधल्या फळीने करावी आणि त्याची फळं मात्र मुलांनी नातवानी खावी.
आवश्यक असेल तेथे राज्याच्या भाषेखेरीज तिच्या जोडीला एखाद्या अल्पसंख्याक जातीच्या किंवा
पण हे आम्ही आम्हाला आमच्या आजोबा तर आम्ही संघर्ष करत या ठिकाणी पिढी निघून गेली, या ठिकाणी मधली फळी सुद्धा आम्ही आता या ठिकाणी लढा देत संघर्ष करत आम्ही चाललेलो आहोत. पण आमच्या ह्या लहान मुलांच्यासाठी, लहान चमूंच्यासाठी, पुढील शिक्षणासाठी आम्हाला हे महामंडळ गरजेचं आहे. आणि हे गरजेचं असण्यासाठी आम्हाला हे लढा करणं, हे साध्य ठरवणं हे आम्हाला ग्राह्य धरलं जात आहे. पण हे महामंडळ मिळत असताना आम्हाला दिलं पाहिजे. का दिलं पाहिजे? जर आम्हाला नाही दिलं गेलं तर आम्ही येत्या ह्या अधिवेशनात या एका महिन्याच्या आत आम्ही या ठिकाणी जर आमचा GR जर नाही निघाला तर एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही तुमचं अधिवेशन संपल्याबरोबर आमचा समाज कानाकोपऱ्यातून कानाकोपऱ्यातून ज्या ज्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून असेल, तहसील ऑफिसच्या माध्यमातून असेल, गाव पातळीच्या माध्यमातून असेल, आम्ही उपोषणाचा इशारा देऊ आणि तीव्र उपोषण करून आमरण उपोषणाचा इशारा देऊन आम्ही महामंडळ घेतल्याशिवाय राहणार नाही. हे असं मला एक घोषित करावं लागतंय. शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला या ठिकाणी आमची व्यथा एक मायबाप म्हणून तुम्ही ऐकून घ्यावं ही विनंती आहे. आणि हे घेत असताना आम्हाला या आमच्या बालचमूंच्यासाठी, शिक्षणासाठी, संघर्षासाठी आणि सामाजिक कार्यासाठी, उद्योगधंद्यासाठी, ते बालचमू आमचे स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी आम्हाला आर्थिक विकास महामंडळ अत्यंत महत्वाचं आहे आणि ते आम्हाला तुम्ही देण्यात यावं ही आम्ही तळमळीनं आम्ही तुमच्याकडे मागणी करतोय. जर नाही दिलं गेलं तर येत्या हे अधिवेशन तुमचं संपल्याबरोबर तात्कालीन आम्ही सर्व मुख्यमंत्र्यांना असो किंवा उपमुख्यमंत्री असो, ज्या त्या कलेक्टर ऑफिसरच्या माध्यमातून आम्ही उपोषणाचा इशारा देऊ आणि जागोजागी आमचे समाज बांधव, महिला मंडळ जागोजागी उपोषण बसून आम्हाला हे महामंडळ मिळाल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आम्हाला आर्थिक विकास महामंडळ मिळालंच पाहिजे. आर्थिक विकास महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ. या ठिकाणी मला बोलण्याची संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांना या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि त्याचबरोबरीनं सर्वांना जय भीम, जय कक्कय्या, जय बसवण्णा.
अरे कोण म्हणतो देणार नाही?